देवा तुम्हीचा मंगल मूर्ती, तुमचा महिमा गाऊ किती.
नाव गाजतय साऱ्या जगती, राहो कृपाई आम्हावरती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता कधी खुर्च्या त्या आम्ही मोजल्या ना, अजून कधी असतील तेवढ्या या लवकर, मग नंतर नको. मग दुसरी सारी अशी घेऊन खांद्यावर असं मग मी जिंगो असतो तर तसा नको. येता काय तुम्ही आय अशा उलट्या नशी हो. एक आई आई तू इकडे आई अ, आई अ, अ, ए, उलटा उलटा अ, उलटा वा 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 वा. गणपती बाप्पा. आई आई सरळ सरळ. वा काय बाबा, वा काय वा वा. आई आई कशी आहे? आई हात वरती. ए, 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 गणपती बाप्पा. सगळ्यांचे हात वरती ठेवा, हात वरती, हात वरती. हा, आता या बरोबर आहे, कमर आहे ना, असाच आहे. वहिनी हात वरती. ए डबल शीट बसायचा नाही का तो नवरा आहे डबल शीट बसाला. हा कोण कोण बसले आमची आई? आई बाबा, आयो आयोस, वा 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 बाबा, नवीन नवीन सुनाच्या नाकावर टिचून खुर्चीन बसली. आई तुम्ही सांगा. आई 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 बोल, घे बोल, घे बोल, घे बोल.
काय नाव घेऊ काय? बर. गणपतीच्या देवळाशी होती पानाची पट्टी, फुलचंद पाटील हट्टी तर नाही काय पानाची पट्टी.
अ बाबा फुलचंद शेठ काय काय तुला म्हणतात इथं दुकान आहे. वा वा वा, फुलचंद शेठ खुश. फुलचंद शेठ एक बरोबर नाही गेला हो. खाली फुटला नाही. ओके, आता उठा जमल्या नाही, आता समजलं नाही असंच. आता एक खुर्ची कमी करा फक्त.
बाप्पा घराला आला.
माझा वर्षाचा बाप्पा घराला आला.
आया, आया, अरे, अरे, धाव लवकर उलटी. ए, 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 I, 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 तू अशी कशी ग? तुला चांगला अशा असा पटकन तू अशी आलीस, हले डुले हले डुले असा जमतय. मी तुला अंगला लक्ष ठेव, तू आलीस यांची सरळच. आईला समजलाच नाही, पेपरच वेगळा होता. यो बरा घालवला हो. परत केस दिले तर त्यांच्यातच गुस्साची बारी. आय लय वाईट वाटते म्हणा जाम, तू पाहिजे होतीस. मला वाटतं पुढच्या वर्षी मला सारी तुला देवालाच लागल. काय करशील नाही हानन, पण यंदा जिंकवाचा बेत होता तुला, पण तू काय नीट लक्ष दिस नाही. जाऊ दे, मजा वाटली, पण तुम्ही उखाणा घे अभ्यास करून मला माहिती आहे रे बाबा. आहे.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, कैलास पाटलांचे नाव घेते सर्वांचे मन राखून.
कंबर दुख नाही अशी वाकून वाकून असा वाकून कधी बी झाला. साठ कार्यक्रम झालं, सगळ्याच वेल वावला, तवूनच शंकर पावला. आय तुम्हाला म्हणून तो धनीस मिळला नाही मिळला. हाय आलं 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 नाही आलं ते आलं ते काय काय आयो काय नाही रसायन जरीबुटी घेतली आज, घेतली घेतली. प्रोग्राम चालू आहे. शुभेच्छा देशील का नाही? जिंकली तर पैठणी हुसाशिव ना हुसाशिव मग मारा प्या अजून दुसरा एक. तुमचा चालू दे, आमचा इकडे चालू दे. घ्या आता कमी करा या कमी करा. अरे ती कशी का उठल्या? थांबा, मला निघत बोला दमलू का नाही? सोपा उपाय, दमलू की जावाचा नाही, बसायचाच नाही खुर्चीन. ताई मग त्या खुर्चीन काय असा होता तू इकडची इकडे कशा असं म्हणजे तुम्हाला चिटिंग करायची नाही. मी त्या बोलते या खुर्चीन हाय काय असं असं आहे काय? बरं बरं बरोबर आहे तुमचा तुमचा काय नाही चुकलो मी तर. हम्म, बाकीचं असते गुदगुदु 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 गुदगुदु. अरे गुदगुदु गुदगुदु. ही कला मच्छी घालतीस टाइम हा एवढं लवकर कशी सारखी सुंदर. बाबा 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 जातात चपाट इकडे लांबच राहिलं बरा. तुम्ही दमल्यावर नाही ना मग उकाडा घेशील. ते आलं काय काय इथे जवळच आहे काय? कुठं पत्ते खेळताय? कोणतं? पहिला नीट बघू दे, भलताच निशाणा लागला परत गोलमाल होते. आता तुमच्या घरून कधी झाले की काय डायलॉग असते आयूचा?
आई होता खाली तुला देवाला देवातून आली.
मग देतात जेवायला देतात, माहिती आहे, दिला नाही तर तुझा पोट भरायचा आहे.
येतात, बरोबर येतात.
बाब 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 बाबा इथं कशी पडू देते. दुसरा कोण हाय? अशा वक्तान परशिव थांबा, तुमच्या अशा घरात झोपल्या काय डायलॉग काय असतो? काकींचा डायलॉग काय असतो? जाम म्हणजे तुमचा दरारा जाम आहे. तुमच्या तुझ्या बायकोच्या तुझ्या झोपल्या मला झाला का काय? नाही बाबा, बाबा मला माहिती आहे तुझा झाला नाही, पण मला आता इथं तीच पाहिजे. आयो तुमच्या अशा कधी झाल्या की बाबाचा डायलॉग काय असतो? डायलॉग समज त्यांना इंग्लिश मध्ये मराठीत समजत नाही, म्हणजे असं काय बोलतात
बाबा काय बोलतात, सारखी हास न तर पाठवीन घरा तुला.
बाबा? मग असं दंडुका बिंडुका असते हातात असते.
मग दंडू का नाही?
हल्ली काय नाही, पहिले डोकरं जाम झोरपाटीत मी ऐकलं आईसाना पाकलाच्या गावभर एक पेक मारला की आयुसाना गावभर मिरवलाच. हल्ली जरा सोनासाना सुख जाम आहे नाही.
आता ऐकतील का आपलं चापकन चढवतील?
आता त्या झालाय नाही मिस्टेक त्याच्या बाई काय काय वाटतंय यो याराच आहे ना, काय पण घेते काय बोलायचा यो काय साधा काम आहे? इथं असा माईक घेतला की असा कापाला सुटतोय. आई उलटा, आई उलटा, आई उलटा, ताई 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 ताई, आई तू उलटा गेलीस तर बघ मी विचार करेन काहीतरी. ताई ताई तुला नाही आता नाही, कारण मी बघितलं तू सरळ आलीस. आई मी वाटच बघते उलटा उलटा करतोय, तुम्ही लोकच चालवले. हा भांडा आई तू त्यांचे भान, तू त्यांचे भान, एकमेकीला बांधा. आणि कधी ठेवता ते तुमच्यावर आहे. हे बघ काय करायचा, असा येऊन टप्पा असा टाकायचा आणि असं मग ठेवायचा. वहिनी सोपा नसला तर मग काय असाच करा, एक दोन तीन बरोबर. हाराचा असेल तर सोपा आहे, पण आता उभी राहिली म्हणजे प्रयत्न करा. आई बरोबर दुस तीन बॉल झालं की झालं हो, मग बरं बसा तर मी घेशीव घेशीव तसा नको. ओके चला दीदी नीट बघ ह काय करता घ्या. एक काय रे मी असा का वस्तू नीट बसू दे. दोन सारे मारे ती.
माझ्या शंभूचा गौरा आईचा लेक तिन्ही लोकी रंगला.
या धरतीचा तू पालन करता निसर्ग यो सजला.
माझ्या शंभूचा गौरा आईचा लेक
आई आई येव तुझा यो मग तुझा वहिनी वहिनी
मनाला.
भाद्रपदाचे महिन्यान गो झाला आनंद यो मनाला.
माझा वर्षाचा बापा घराला आला.
माझा वर्षाचा बाप्पा घराला आला.
माझा वर्षाचा बापा घराला आला, माझा वर्षाचा बापा घराला आला.
नापीस पोऱ्याच वाटतं यो बोलता येतंय. हम्म साडे माडे ती
राहो कृपाई आम्हावरती.
देवा तुम्हीचा मंगल मूर्ती, तुमचा महिमा गाऊ किती.
नाव गाजतोय साऱ्या जगती, राहो कृपाई आम्हावरती.
ढोले ताशाच्या गजरान उडे गुलाल दाही दिशेला.
हे ढोल ताशाच्या गजरण उडे गुलाल दाही दिशेला.
माझा वर्षाचा बापा घराला आला.
माझा वर्षाचा बाप्पा घराला आला.
माझा वर्षाचा बापा घराला आला, माझा वर्षाचा.
कधी साडे माडे ती. वा आवाज कर, आवाज कर, गाडीचा आवाज कर, गाडीचा आवाज कर. वा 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 गणपती बाप्पा. आई आई काय वा काय वा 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 काय वा वा आई आई काय आई हात वरती. ए, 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 गणपती बाप्पा. तुम्ही आठवण ठेवाय ए पोराव पटकन पटकन इकडे या. ए मी फॅन घालू जरासा दादू, यो फॅन घालावा लागेल. वहिनी इकडे आणि घालव. थांबा थांबा लपू दे. तीन तीन या टाक बस टाक बस या बाई, हा, या बाई, हा, या बाई, हा, हा. मार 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 मारा बस मार बस. जोरपाट जोरपाट आला मी जोरपाट होईल. मारा बस मारा बस मारा बस. हा शाबास, घ्या मग तिकडे जा, तिकडे तिकडे जाऊ दे. जा समोर जा, जा समोर जा समोर. मार आहे मारा. या, या बाबा या बाबा मार मार बस. गांडव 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 गांडव. मार बस. या बाबा या या या. हा, शाबास, या. जो, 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 या, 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 बाबा, मार, आई, आई, संपला आता, संपला, जमल्या रे जमल्या. या बाई, फराक. फराक, बाबा, बाबा, या. हा, मारा बस. हे बघ, हा, समोर समोर जा, समोर समोर. आईला धोपाट धोपाट समोर समोर. जा तिकडे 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 समोर समोर जा तुम्ही समोर जा. जोर पाटा जोर पाटा मग काय जोर पाट जोर पाट जोर पाटा तुम्ही जोर पाहिलं. बस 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 वहिनी चक्कर येईल. बस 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 बस. ए ए ए या सोडा आता सोडा. ए ए फॅन लावा आधी नाही तर इथे चक्कर याल. दोन तीन. या बाईला त्या बाईला ये तुझू या त्या बाईला ये मारा टाका टाका उपर टाका. ये शाबास ये ये या तुझ्या बाबा या या बाबा बाबा या बा. मारा सासूच आहे समोर, मारा सासूच मारा. ती सासू सासू ती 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 तुमची सासू. हाय शाबास. या नवरा आहे तुमचा, मारा बस. या बाबा मस्त मारा. ए बाय थांबा, मारू मार दे. ए चालू चालू जाऊ दे, मस्त जबरदस्त मारा. ए शाबास. या काका तिकडे समोर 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 समोर. ए ते आय बाबा तो पहिलं वहीन त्या वहीन मारा बस. हा, या, ए, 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 शाबास. यो सासरास यो सासरास सासरास. ये शाबास. ही ही सासू सासूस तुमची. घ्या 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 घ्या. ए, ए, ताई, अरे सासू सासू शाबास. घ्या. सासरास यो सासरास यो सासरास यो सासरास. ए शा बहिणी सासरास काय येईल हातात. ए शाबास, यो नवरा आहे तुमचा. बहिणी बघ नवऱ्याचं नाव घेतला की टाक उपटी बस. हा पुरा हाय हाय थांबा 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 होऊ द्या अजून मारा बस. घ्या दे सा. हा, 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 ए, शाबास. ए, टाका बस, टाका टाका उपटी टाका टाका. ए, टाका बस. ए, बस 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 वहिनी बस वहिनी बस. बाबा आई आई, बाबा.
या बापा बघल्या बघायचं तर तुम्ही येते या.
पौर्णिमाच्या
आखो मी आखी डालकी आखो इकडे दादन करा बघा, दादन करा.
पौर्णिमेच्या चंद्राला चांदण्यांची दाटी, अं, बलरामरावांचे नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
वाव, परत त्यात घेतलं राव दे का त्यात घेतलं हे जे नाही करे मग तो कोणतरी सांगा सांगा आखो मी.
आले ना स्वप्नीलरावांचे माझ्याशिवाय पाणी खाले ना.
आता कसा हलल प्रेम केला होता, कसा हलल चापा चालव नाही ना बोलव नाही. मी तर कधीच बघणार नाही चालतंय ना बोलतंय, पण मस्त दादा मस्त हे खरोखर बसला आता हो बसला. तुम्ही जेव्हा या. अरे त्याला बक्षीस मिली टाळ्या तरी वाजवा, काला चिंगूसपणा करता. तुम्हाला उद्या तुम्हाला पुढच्या मिळव तेव्हा त्या वाजवतील टाळ्या. आपले घर काही येत नाही साहेब, काय करता तर देऊया, तुम्हालाच बोलताय त्याची पुढच्या ना आपण सारी हाणू. बघितलं की आई मस्त खेळली, सर्वजणांनी भाग घेतला, कार्यक्रमाची शोभा वाढवली, महत्वाचं आहे. पण कोणीतरी चांगला खेळ केला आणि म्हणून त्या जिंकल्या. तसा काही इथं बक्षिसांचा कार्यक्रम नसतो. आपण आनंद द्यायला आलोय आणि आपण सगळे घ्यायला आलो. जशी तुम्ही पोट धरून असे हसवतो नाही, त्याच्यातच आनंद आहे, नाहीतर मग बाकी काय नाही. या फक्त सोंग आहेत. हं आता आई तुम्हाला शुभेच्छा असतील. आता दोन नंबर कोण आहे? हा, या ताई या डायरेक्ट साताऱ्याला आमच्या कांबळे फॅमिलीमध्ये गेल्या साताऱ्याला, आपल्या गावची लेक आहे. त्या लेकीसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. आमचा भाऊजी पण आले, त्यांना पण बरं वाटला. साताऱ्याचा तिकीट वसूल झाला. काहीतरी येऊन कोणाला माहिती नव्हतं जावई साताऱ्याचं आहे, पण आज सगळ्यांना माहिती आला. म्हणजे पुढच्या फेरीला जावयांची सोय बराबर होईल. आणि यो पैठणीवरचा फोटो उद्या बॅनरला लागेल अशी आम्ही आशा बाळगतो. आमच्या त्या चॅनलला लावूच आम्ही बातमी, त्याची काही चिंता करू नका, ती बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलच ती. आणि लाईक करा ना, सबस्क्राईब करा, बटन दाबायचं दाबवू नाही. मला समजून आमच्या गावात पाच हजार लोकसंख्येने पाच हजार स्टेट माझं सबस्क्रायबर नाही, एवढी पण जलावृत्ती नसावी रे, मला त्या समजून आपला लोक पुरं गेलेला कसा काय जमाना काय मनात कळलं नाही. आपल्या लोकांना सपोर्ट करा, जाम पुरं जातील आपले लोक. दादा हास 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 असा हास आता ऊस आला ऊस बरे करून आता ऊस आता हो मिनिस्टर.
ढोल ताशाचा गजरान उडे गुलाल दाही दिशेला.
हे ढोल ताशाच्या गजरण उडे गुलाल दाही दिशेला.
माझा वरसाचा बापा घराला आला.
माझा वर्षाचा बाप्पा घराला आला.
माझा वरसाचा.